नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 22 जून सायंकाळचे 6:30 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथमच आपण हवामानाच्या प्रणाल्या पाहिल्या तर चक्राकार वारे विदर्भाच्या पूर्व भागांच्या आसपास पाहायला मिळत आहेत आणि त्यातून एक कमजोर पट्टा असा पश्चिमेकडे इकडे मध्य प्रदेश होऊन इकडे साधारणतः राजस्थानपर्यंत विस्तारलेला होता. मात्र उद्या ही सिस्टीम थोडीशी अजून पश्चिम विदर्भाच्या आसपास येईल, मराठवाड्याच्या आसपास येईल आणि पूर्व पश्चिम वाऱ्यांचा संगम east west wind shear zone साधारणतः अशा प्रकारे मुंबई, ठाणे, पालघरपर्यंत उत्तर महाराष्ट्रातून या सिस्टीममधून जाईल. सोबतच एक ट्रफ रेषा किंवा एक मान्सून काळात बनणारा जे काही कमी दाबाचा पट्टा असतो तो दक्षिण कोकण किनारपट्टीपासून ते म्हणजे रायगड रत्नागिरीच्या आसपासपासून ते साधारणतः केरळ पर्यंत विस्तारलेला आहे आणि येत्या काळात हा तो अजून थोडासा तीव्र होऊन यामुळे कोकणातील पावसात वाढ होणे अपेक्षित आहे. आणि चक्राकार वाऱ्यामुळे राज्यातील इतर उर्वरित जे भाग आहेत उत्तरेतील त्या ठिकाणी पाऊस वाढ होणे अपेक्षित सध्या तरी दिसते. तसेच जर आपण मान्सूनचा जर अंदाज पाहिला तर हवामान विभागाने जे मान्सून काल राज्यात दाखल झालेलं सांगितलं विदर्भापर्यंत, तो आज पुढे सरकलेला नाही आहे आणि त्या 2 ते 3 दिवसांच्या मध्ये मान्सून राज्यातील राहिलेल्या भागात पुढे सरकेल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. आणि आपला असा जो अंदाज आहे की मान्सून जो आहे तो साधारणतः पालघरपर्यंत पोहोचलेलाच आहे, तो नाशिकपर्यंत पोहोचला आहे. त्यानंतर जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोलीच्या भागांमध्ये तसेच भंडारा, गोंदिया, नागपूरच्या भागांमध्ये सुद्धा मान्सून आता पोहोचलेला आहे. आणि आपला असा अंदाज आहे की उद्या ते परवापर्यंत राज्यातील राहिलेला जो उत्तर महाराष्ट्राचा सर्व भाग आहे किंवा विदर्भातील राहिलेले सर्व जिल्हे आहेत या ठिकाणी मान्सून दाखल होणार आहे. बाकी सध्या जर आपण पावसाचे ढग पाहिले तर धुळे, नंदुरबार, नाशिकचे काही भाग, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, पुण्यातील थोडे भाग, सातारा, सांगलीचे थोड्याशा भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. यवतमाळमध्ये, त्यानंतर इकडे नांदेडच्या आसपास, लातूरच्या आसपास पावसाचे ढग दाटलेत. चंद्रपूरमध्ये पावसाचे ढग सध्या दाटलेले आहेत. तसेच इकडे रत्नागिरीमध्ये पावसाचे ढग दाटलेत. आणि एकूणच चक्राकार वाऱ्यांचा जो काही प्रभाव आहे यामुळे अतिउंचावरचे जे काही चक्राकार वारे आहेत त्यामुळे जे विदर्भात ढगांची वाटचाल आहे ती चक्राकार वाऱ्याच्या आसपास असे गोल फिरताना दिसत आहे. त्यामुळे यवतमाळ, चंद्रपूरच्या आसपासचे ढग इकडे गडचिरोली इकडे पुढे सरकण्याची शक्यता आहे. मात्र भंडारा, गोंदियाकडे हे उत्तरेकडून मध्य प्रदेशकडूनचे ढग येण्याची शक्यता आहे किंवा इकडे नागपूर, अमरावतीच्या आसपास रात्री उशिरा मध्य प्रदेशकडून पावसाचे ढग येतील. तसेच उत्तरेकडून दक्षिणेकडे इकडे विदर्भानंतर महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागात धुळे, नंदुरबार, नाशिककडे सुद्धा उत्तरेकडून दक्षिणेकडे अशा प्रकारे ढगांची वाटचाल आहे. आणि त्यानंतर मराठवाड्याच्या आसपास आल्यावर हे दक्षिणे पूर्वेकडे जात आहेत आणि पश्चिम महाराष्ट्रात दक्षिण पूर्वेकडे हे ढग पुढे सरकत आहेत. एकूणच याचा विचार करायला गेलोत आपण तर जे काय आज रात्री तालुके जे आहेत पावसाची शक्यता असणारे त्या सिंदखेडा, नंदुरबार, त्यानंतर साक्री, धुळे, सिंदखेडाच्या आसपास शिरपूर, शहादा या तालुक्यांमध्ये गडगाडी पाऊस होण्याची शक्यता राहील. तसेच मालेगाव, सटाणा, नांदगाव, येवला या तालुक्यांमध्ये सुद्धा पावसाची शक्यता आजसाठी आज रात्रीसाठी राहील. त्यानंतर वैजापूर, खुलताबाद, कन्नड तसेच सोयगाव, सिल्लोडच्या आसपास पाऊस होईल. गंगापूर, छत्रपती संभाजीनगर तालुक्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आज रात्रीसाठी आहे. त्यासोबतच जर आपण पाहिलं तर या ठिकाणी नेवासाच्या आसपासच्या भागांमध्ये, श्रीरामपूरच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाचे थोडेसे ढग आहेत आणि हे ढग इकडे पाथर्डीच्या आसपास सुद्धा थोडेसे पुढे सरकत शेवगाव, पाथर्डी, नेवासा, राहुरीच्या आसपास थोडाफार पाऊस देत पुढे सरकून जातील. तसेच साधारणतः पुण्याच्या आसपासही ढग दुपारी आलते, पुरंदरच्या आसपास पाऊस झाला आहे, बारामतीच्या आसपास पाऊस झाला आहे, पण आता ढग विरून गेलेले आहेत. आणि त्यानंतर साताऱ्याचं पाहिलं तर खटावच्या आसपास पावसाचे ढग आहेत, जे की विटा आटपाट इकडे जात पाऊस देण्याची शक्यता राहील. तसेच थोडेसे ढग हे सांगोला, मंगळवेढ्याच्या पश्चिम पट्ट्यामध्ये सुद्धा थोडाफार पाऊस आज रात्रीसाठी देतील. या व्यतिरिक्त नांदेडमधील लोहा त्याच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाचा अंदाज रात्रीसाठी राहील. या व्यतिरिक्त यवतमाळमधील जो काय बराचसा भाग आहे, झरी जामणीपासून ते वणी, राळेगाव, पांढरकवडाच्या आसपास पाऊस होईल. तसेच चंद्रपूरमध्ये सुद्धा भद्रावती, वरोरा, गोंडपिंपरी, राजुरा, कोरपणा, जिवतीच्या आसपास रात्री पावसाची शक्यता राहील. तसेच सध्या जरी ढग नसतील तरी सुद्धा रात्री नव्याने ढग निर्मिती होऊन नागपूर, वर्धा, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, जळगावचे बऱ्याचशा भागांमध्ये मेघगर्जनेसह जोरदार पाऊस तरी पाहायला मिळू शकतात. तसेच जालना, बीड, परभणी, हिंगोलीचे काही भागांमध्ये सुद्धा रात्री उशिरा किंवा बीडच्याही काही भागांमध्ये रात्री उशिरा गडगडाट आणि पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. आणि रात्री उशिरा ते पहाटे गोव्याच्या आसपास तसेच सिंधुदुर्गाच्या आसपास पुन्हा एकदा पावसाची तीव्रता वाढण्याची शक्यता आहे. सध्या मात्र आज पावसाने थोडासा या ठिकाणी विश्राम घेतलेला आहे, पण पुन्हा या ठिकाणी पाऊस वाढेल. मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपासही विशेष मोठा पाऊस नाही, थोडासा गडगडाट आणि पाऊस दुपारी सुद्धा पाहायला मिळालेला आहे आणि ही स्थिती येत्या काळामध्ये सुद्धा या ठिकाणी पाहायला मिळू शकते. उद्या जर आपण अंदाज पाहिला तर जे काही चक्राकार वारे आहेत ते साधारणतः वाशिम, बुलढाणा, परभणी, अकोल्याच्या आसपास पाहायला मिळतील. त्यामुळे पूर्व विदर्भातील पाऊस थांबेल, मात्र पश्चिम विदर्भाचा भाग असेल, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याचे उत्तरेतील भाग या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता कायम राहील. त्यासोबत रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोव्यामध्ये सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. जसं की धुळे, नंदुरबार, नाशिक, नगर, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, परभणी, अकोला हा जो काही भाग असेल या ठिकाणी उद्या मेघगर्जनेसह मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. तसेच रात्री उशिरा ते पहाटे किंवा काही ठिकाणी दुपारनंतर पालघर, ठाणे, मुंबई, रायगडच्या आसपासही मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार पाऊस तरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी मुसळधार सुद्धा पाऊस होणार आहे, कारण हा पाऊस मेघगर्जनेसह होईल, त्यामुळे एकाच वेळेस सार्वत्रिक नाही, मात्र जिथे होईल त्या ठिकाणी जोरदार वादळासह पाऊस होण्याची शक्यता राहील. तसेच पुण्यातील काही भाग, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेडच्या काही भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम हलका पाऊस पाहायला मिळेल. घाटाचा भाग असेल पुणे, सातारा, कोल्हापूर मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो.
तसेच चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, वर्धा, भंडारा, यवतमाळ, गोंदिया या ठिकाणी सकाळच्या आसपास थोडाफार पाऊस राहील. मात्र जसा दिवस पुढे जाईल तसं या ठिकाणचा पाऊस हा कमी होण्याची शक्यता राहील. त्यानंतर पाहिलं तर पुणे, सातारा, सांगली, सोलापूरच्याही राहिलेल्या भागांमध्ये विखुरल्या स्वरूपात कुठेतरी हलक्याशा पावसाच्या सरी पाहायला मिळतील, सार्वत्रिक पाऊस नसेल. आणि त्यातल्या त्यात जर आपण तालुके जर पाहिले तर नंदुरबारचे बरेचसे सर्वच तालुक्यांमध्ये, धुळ्याच्या सर्वच तालुक्यांमध्ये उद्या मुसळधार पाऊस होऊ शकतोय. नाशिकच्या उत्तरेकडील तालुके खास करून पावसाची शक्यता अधिक आहे. सटाणा, देवळा, मालेगाव, चांदवडच्या आसपास मुसळधार पाऊस होऊ शकतो. या व्यतिरिक्तही नाशिकच्या इतर तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता उद्या आहे. मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार स्वरूपाचा. छत्रपती संभाजीनगरमध्ये पाहिलं तर वैजापूरपासून तिकडे उत्तरेकडे कन्नड, सोयगाव, फुलंब्रीच्या आसपासच्या भागांमध्ये पाऊस होईल. जळगावच्या बऱ्याचशा भागांमध्ये उद्या गडगडाटी पाऊस होईल. बुलढाण्यामध्ये जर पाहिलं तर संग्रामपूर, जळगाव, जामोदपासून ते इकडे मेहकर, चिखली, बुलढाण्यापर्यंत बऱ्याच भागांमध्ये पावसाचा अंदाज हा उद्यासाठी राहील. उद्याच्या सकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेल अंदाज देऊच कोणत्या तालुक्यामध्ये जास्त पावसाची शक्यता आहे. हवामान विभागाचे जर आपण अंदाज पाहिला तर हवामान विभागाच्या अंदाजानुसार उद्या जळगाव, धुळे, नाशिक, नगर, पुणे, मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये जवळपास 75 ते 100% क्षेत्रावरती पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. आणि राहिलेले सर्वच जिल्हे आहेत या ठिकाणी हवामान विभागाने 50 ते 75% क्षेत्रावरती पावसाचा अंदाज दिला आहे. त्यातही जर आपण इशारे पाहिले तर उद्या सिंधुदुर्गमध्ये अतिवृष्टीचा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. तसेच कोल्हापूरचा घाटाकडील भाग, सातारच्या घाटाकडील भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. रायगडमध्ये सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. पुण्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस घाटा भागामध्ये, पुण्याच्या घाटाकडील भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. तसेच पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, नाशिक, नगर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार आणि नाशिक या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस होण्याचा येलो अलर्ट दिलेला आहे. सोबतच बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये सुद्धा हवामान विभागाने मुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तसेच सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाकडून मेघगर्जनेसह पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.